नमस्कार, मी अनिल विनोद भोईर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे झळा उन्हाच्या सोसताना. रात संपून उजाडती, भल्या सकाळी न्याहाळती, खुरपून तणसार इल्या पांभरान कुळवती, राबतो मजुरावानी पीक वाऱ्या वडू लायला, राबतो मजुरावानी पीक वाऱ्या वडू लायला, कधी कुणाला दिसतोय का तो झळा उन्हाच्या सोसताना, कधी कुणाला दिसतोय का तो झळा उन्हाच्या सोसताना. कधी पाऊस पडत नाही, कड्या रडून ओल्या होई, चिंता खायाची पडत जाई, सरकारी मदत मिळत नाही, कर्ज काढून खत पिकाला मिळना भाकरी पोटाला, कर्ज काढून खत पिकाला मिळना भाकरी पोटाला, कधी कुणाला दिसतोय का तो झळा उन्हाच्या सोसताना, कधी कुणाला दिसतोय का तो झळा उन्हाच्या सोसताना. दोन्ही पंधरा करोडात गेला, पांड्या सतरा करोडात गेला, सांगा कुणाला फरक पडतो, शेतकरी जगला अन काय मेला, नको करोडासारखा पैका पीक मालाला भाव द्या, नको करोडासारखा पैका पीक मालाला भाव द्या, कधी कुणाला दिसतोय का तो झळा उन्हाच्या सोसताना, कधी कुणाला दिसतोय का तो झळा उन्हाच्या सोसताना. आमच्या ऊसाची साखर व्हती, आमचे द्राक्ष विदेशात जाती, काही द्राक्षांची वाईन व्हती, वाईनला रगड पैशान इकती, झाले दलाल पैके वाले पैका आमच्या कष्टाचा, झाले दलाल पैके वाले पैका आमच्या कष्टाचा, कधी कुणाला दिसतोय का तो झळा उन्हाच्या सोसताना, कधी कुणाला दिसतोय का तो झळा उन्हाच्या सोसताना. गंध मातीचा गुदमरला, शेतकरी चिखलात हो रुतला, सोनं पिकाचं होता होता बँकेचा हप्ता हो चुकला, करू मी काय धरणी माय हा भार सोसवना, दमलेला श्वास गळ्याला फास नको नको म्हणताना, कधी कुणाला दिसतोय का तो झळा उन्हाच्या सोसताना, कधी कुणाला दिसतोय का तो झळा उन्हाच्या सोसताना, कधी कुणाला दिसतोय का तो झळा उन्हाच्या सोसताना. धन्यवाद.